नमस्कार मंडळी, दह्यासोबत या बिया खाणं हे कॅल्शियम, हाडं आणि मधुमेहासाठी एक चमत्कारिक उपाय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका साध्या बियाण्याबद्दल बोलणार आहोत. दह्यासोबत खाल्ल्याने कॅल्शियमची कमतरता, हाडांचा कमकुवतपणा, संधिवात आणि अगदी मधुमेहासारख्या आजारांवरती अविश्वसनीय फायदे मिळतात. खरं तर फक्त एक नाही, आज मी तुम्हाला तीन वेगवेगळ्या बियाणांचे पर्याय देईन. तुम्ही तुमच्या आवडी आणि सोयीनुसार कोणताही एक निवडू शकता आणि त्याचे फायदे मिळवू शकता. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काही शिकायला मिळणार आहे. हा व्हिडिओ खूप नाविन्यपूर्ण आहे, तो शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला तीन बियाण्यांबद्दल एक बोनस टिप देखील देणार आहे आणि ती तुमच्या आयुष्यासाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. तर अधिक विलंब न करता व्हिडिओला सुरू करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला सांगायला विसरू नका. तर बघा, पहिलं बियाणं जे आहे ते आहे जवस बियाणं किंवा जवसाची बी. तर प्रथम जवस बीबद्दल बोलूया. मंडळी, जर तुम्हाला मधुमेह किंवा संधिवात असेल तर जवस बिया तुमच्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय आहे. जवस बियाण्याचे फायदे काय आहे? तर बी जवस बियाण्यांमध्ये आढळणारे फायबर तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करतं, म्हणजेच ते तुमच्या रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढण्या वाढण्यापासून रोखतं. मधुमेहामध्ये जर तुम्हाला रक्तातील साखर अचानक वाढली किंवा कमी झाली तर ते किती धोकादायक ठरू शकतं हे आता तुम्हाला माहिती आहे. म्हणून जवसाच्या बिया या समस्येला रोखण्यास मदत करतात आणि मधुमेहापासून लक्षणीय संरक्षण प्रदान करतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवसाच्या बियांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड देखील असतं आणि ते चांगल्या प्रमाणामध्ये असतं, जे नैसर्गिक संयुगे आहे जे तुमच्या शरीरामध्ये निरोगी चरबी म्हणून काम करतात आणि सांधेदुखीसाठी सुद्धा ते खूप आवश्यक आहेत. जर तुम्हाला संधिवात, सांधेदुखी किंवा तुमच्या सांध्यांमध्ये चरबीची कमतरता असेल तर जवसाच्या बिया नैसर्गिकरित्या तुमच्या सांध्यांतील जळजळ, कोरडेपणा आणि घर्षण कमी करतात. म्हणून जर तुम्हाला अशा कोणत्याही समस्या असतील तर जवसाच्या बिया तुमच्या आहारामध्ये एक उत्तम भर आहेत. जवसाच्या बिया कशा वापराव्यात? जवसाच्या बिया वापरण्यासाठी एक चमचा जवस घ्या. प्रथम ते एका तव्यावरती भाजून घ्या, त्यानंतर ते बारीक करा आणि नंतरच ते वापरा. लक्षात ठेवा की तुम्ही कधीही जवसाच्या बिया भाजल्याशिवाय किंवा बारीक केल्याशिवाय वापरू नये, कारण जर तुम्ही ते कच्चे खाल्ले तर पोटामध्ये योग्यरित्या ते पचत नाही आणि तुम्हाला त्याचे पूर्ण फायदे मिळत नाही. म्हणून प्रथम ते हलकंसं भाजून घ्या, तव्यावरती बारीक तव्यावरती भाजून घ्या, नंतर बारीक करा आणि नंतर ते एक चमचा घ्या आणि ते एका वाट एक वाटी दह्यामध्ये मिसळून खा. तुम्ही हे दिवसातून एकदा किंवा दोनदा खाऊ शकता. सकाळी नाश्त्यामध्ये खाणं चांगलं, अन्यथा तुम्ही ते दुपारी किंवा संध्याकाळी सुद्धा खाऊ शकता.
नियमितपणे जवसाच्या बिया दह्यामध्ये मिसळल्याने तुमचे सांधेदुखी हळूहळू कमी होऊ शकते, तुमची रक्तातील साखर नियंत्रित राहते आणि तुमची हाडं आणि सांधे मजबूत होतात. दह्यासोबत तुम्ही ते खाऊ शकता. असे आणखी एक बी म्हणजे भोपळ्याच्या बिया. ह्या बिया विशेषतः कॅल्शियमची कमतरता आणि सांधेदुखीने ग्रस्त असलेल्यांसाठी फायदेशीर असतात. भोपळ्याच्या बियांचे फायदे. भोपळ्याच्या बियांचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्यात मॅग्नेशियम आणि फॉस्फरसचं प्रमाण लक्षणीयरित्या असतं. तुमच्या हाडांना बळकटी देण्यासाठी मॅग्नेशियम आवश्यक आहे आणि फॉस्फरस तुमच्या शरीराला कॅल्शियम प्रभावीपणे शोषण्यास मदत करतं. जर तुम्हाला सांधेदुखी, संधिवात किंवा मग तुमच्या गुडघ्यांमध्ये स्नायूंचं प्रमाण कमी झालं असेल तर भोपळ्याच्या बिया तुमच्या हाडांसाठी आणि सांध्यांसाठी एक शक्तिशाली आधार असू शकतात आणि या सर्व लक्षणांपासून आराम देतात. हे पोषक घटक हाडं मजबूत करण्यास आणि सांध्यांचं कार्य सुधारण्यास मदत करतात. खरं तर ह्या बिया नैसर्गिकरित्या सांध्यांच्या जळजळीवर काम करतात, ज्यामुळे संधिवात रुग्णांना लक्षणीयरित्या आराम मिळू शकतो. भोपळ्याच्या बिया कशा खाव्यात? तर भोपळ्याच्या बिया खाण्यासाठी तुम्ही त्यांना हलकंसं भाजून घेऊ शकता. पर्यायी तुम्ही ते कच्चेसुद्धा खाऊ शकता. भाजल्याने त्यांची चव वाढते आणि ते अधिक आकर्षक असू शकतात. म्हणून एक चमचा कच्चा किंवा एक चमचा हलक्या भाजलेल्या भोपळ्याच्या बिया घ्या आणि त्या एक वाटी दह्यामध्ये मिसळा आणि खा. त्याचं पचन आणखी सोपं करण्यासाठी तुम्ही भोपळ्याच्या बिया रात्रभर पाण्यात भिजवू शकता आणि नंतर सकाळी दह्यामध्ये घालू शकता. दह्यासोबत भोपळ्याच्या बिया खाल्ल्यानं तुमची हाडे मजबूत होतील. मी म्हटल्याप्रमाणे ते सांधेदुखी कमी करेल आणि संधिवाताच्या लक्षणांपासून सुद्धा आराम देईल. भोपळ्याच्या बियांमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स देखील कमी असतो, ज्यामुळे ते मधुमेहाच्या रुग्णांसाठी पूर्णपणे सुरक्षित असतात आणि त्यांची साखरेची पातळी नियंत्रित ठेवतात. तिसरं बियाणं म्हणजे सूर्यफुलाच्या बिया. मंडळी, सूर्यफुलाच्या बिया हे एकूण आरोग्यासाठी विशेषतः मधुमेह आणि सांधेदुखीने ग्रस्त असलेल्यांसाठी एक उत्तम सुपरफूड मानलं जातं. सूर्यफुलाच्या बियांचे फायदे. प्रथम, सूर्यफुलाच्या बिया मॅग्नेशियमचा खूप चांगला स्रोत आहेत. मॅग्नेशियम हे एक खनिज आहे जे तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतं आणि तुमच्या नसांच्या योग्य कार्यासाठी देखील आवश्यक आहे. जर तुम्हाला मधुमेह असेल तर सूर्यफुलाच्या बिया तुमच्या ग्लुकोज चयापचय संतुलित करण्यास आणि उच्च रक्तातील साखर साखरेमुळे होणारे मज्जातंतूचे नुकसान कमी करण्यास मदत करतात. सूर्यफुलाच्या बियांमध्ये निरोगी चरबी आणि फायबर देखील असतात आणि हे निरोगी चरबी तुमच्या सांध्यांसाठी वंगण म्हणून काम करतात. ते हाडे आणि सांध्यांच्या ऊतींचं स्नेहन वाढवतात, ज्यामुळे हालचाल सुलभ होते. सूर्यफुलाच्या बिया कशा वापरायच्या? सूर्यफुलाच्या बिया वापरण्याचा विचार केला तर तुम्ही ते थेट कच्चे किंवा हलके भाजलेले किंवा दह्यामध्ये मिसळून देखील तुम्ही खाऊ शकता. एका वाटी दह्यामध्ये एक चमचा सूर्यफुलाच्या बिया घाला आणि ते दररोज खा. यामुळे तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित होण्यास, सांधे कडक होणे आणि वेदना कमी होण्यास आणि तुमच्या एकूण हाडांच्या आणि मज्जातंतूच्या आरोग्यात सुधारणा होण्यास मदत होते.
बोनस टिप ही आहे की तिन्ही बिया एकत्र करा. मंडळी, तुम्ही आजच या तीन बियांपैकी कोणतंही एक बी घेणं सुरू करू शकता, परंतु जर तुम्हाला त्यांचा एकत्रित परिणामाचा आनंद घ्यायचा असेल तर तिप्पट फायदे मिळवण्यासाठी तुम्ही ते मिसळूनसुद्धा खाऊ शकता. तुम्ही ते एकत्रितपणे सुद्धा खाऊ शकता. जेव्हा तुम्ही या तीन बिया एकत्र करता तेव्हा त्यांचे सर्व फायदे एकत्रित होतात आणि तुम्हाला मिळणारे फायदे आणखी जास्त असतात. तिन्ही बियांचे मिश्रण कसे बनवावे? ते एकत्र खाण्यासाठी ते समान प्रमाणात एकत्र करा. उदाहरणार्थ, समान प्रमाणात कुटलेले आणि भाजलेले अळशीचे बियाणे घ्या. त्याचं प्रमाण त्याच प्रमाणामध्ये भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया घ्या. त्यांना एकत्र मिसळा आणि हवाबंद डब्यात ठेवून द्या. शक्यतो काचेच्या बन काचेच्या डब्यामध्ये ठेवा. दररोज एक ते दोन चमचे हे मिश्रण एका वाटी एक वाटी दह्यासोबत घ्या आणि त्याचे प्रचंड फायदे पहा. हे तुमची हाडे, सांधे आणि नसा मधुमेहासाठी उत्तम आहे. अतिरिक्त फायदे काय आहेत? या सर्व फायद्यांव्यतिरिक्त ते तुमच्या केस, त्वचा आणि दृष्टीसाठी देखील उत्कृष्ट आहे. ते इतके शक्तिशाली फायदे देतं की ते वापरताना तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तर आजपासूनच तुमच्या आहारामध्ये या बियांचा समावेश करायला सुरुवात करा आणि त्यांची जादू पहा. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडला असेल. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण हे व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला बरोबर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला जर काही जाणून घ्यायचं असेल किंवा इतर कोणत्याही विषयांबद्दल माहिती हवी असेल तर खाली कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा आणि दररोज काहीतरी नवीन शिकत राहा, जेणेकरून तुम्ही कायमचे निरोगी राहू शकता. धन्यवाद.